सर्वात शक्तिशाली वादळानं Jamaica देशात अक्षरशः हाहाकार माजवला. तीन दिवसांनंतरही इथल्या लोकांना अन्न पाणी मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. नागरिक रस्त्यांवर मातीच्या ढिगाऱ्यातही अन्न शोधताना दिसत आहेत. काही जण तर दुकानही लुटू लागली आहेत. मेलिसानंतर Jamaicaमध्ये निर्माण झालेली स्थिती किती भयावह आहे यासाठी पाहूया हा एक रिपोर्ट.
Jamaicaमध्ये शक्तिशाली मेलिसा वादळाचा थयथयाट. मेलिसा चक्रीवादळामुळे Jamaicaत उपासमार. Jamaicaचे नागरिक रस्त्यांवर शोधतायत अन्न पाणी. गेल्या शंभर वर्षातल्या सर्वात शक्तिशाली मेलिसा वादळानं Jamaicaत हाहाकार माजवला. कोसळलेल्या इमारती, चिखलानं माखलेले रस्ते, उलटलेल्या बोटी, विखुरलेली वाहनं अशी सर्व विदारक दृश्य Jamaicaच्या रस्त्यांवर दिसतात. याहून भयानक म्हणजे वादळानंतर गेल्या तीन दिवसात Jamaicaतील नागरिकांवर उपासमारीची वेळ ओढावली आहे. चक्रीवादळानंतर इथल्या नागरिकांपर्यंत कोणतीच मदत पोहोचली नाही. ते रस्त्यांवर पडलेल्या ढिगाऱ्यांवर किंवा दुकानांमध्ये जे काही मिळेल त्यावर जगतात. अन्न आणि पाण्याच्या शोधात नागरिकांमध्ये हाणामारीच्या घटनाही घडल्यात. भुकेने हताश झालेले नागरिक दुकानांमध्ये लूट करतात.
Jamaicaला तात्काळ मदतीची गरज आहे. अशी वेळ आमच्यावर कधीच आली नव्हती. इतिहासात पहिल्यांदाच Jamaicaने एवढ्या मोठ्या नैसर्गिक संकटाचा सामना केलाय.
Jamaicaच्या ब्लॅक रिव्हर शहराला मेलिसा चक्रीवादळाचा सर्वात मोठा फटका बसला. शहरातील नव्वद टक्के घरं वादळामुळे उद्ध्वस्त झाली आहेत. रुग्णालय, पोलीस स्थानकं, अग्निशमन केंद्र सर्वच इमारतींचं मोठं नुकसान झालंय. Jamaica सरकारनं वादळात एकोणीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती दिली आहे. Jamaicaच्या शेजारील हैतीमध्ये वादळाचा तडाखा बसला. हैतीमध्ये तीस नागरिकांनी जीव गमावलाय. Jamaicaच्या क्विंगस्टन विमानतळावर मदत साहित्य पोहोचलंय. मात्र लहान विमानतळ आणि रस्त्यांचं नुकसान झाल्यामुळे मदत नागरिकांपर्यंत पोहोचायला उशीर होतोय. मातीचे ट्रक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी लष्कराला संघर्ष करावा लागतोय.
The, the, um, the impact is huge and the amount of need is amazingly huge.
रस्ते स्वच्छ करण्यासाठी प्रशासन पूर्ण ताकदीने काम करते, पण प्रत्येक ठिकाणांपर्यंत पोहोचणं अवघड झालंय.
So your contribution, your uh, solidarity with Jamaica people is critical.
लोकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. रस्ते खराब झाल्यामुळे शेकडो लोक अडकले आहेत.
I know the people down there.
त्यांना लवकरात लवकर आपल्या नातेवाईकांपर्यंत, कुटुंबापर्यंत पोहोचायचंय.
They are lions, and we are here with them trying to help them to go through this difficult moment.
खूप मोठ्या प्रमाणात झाड कोसळल्यामुळे रस्ते बंद झालेत.
But they
Melissa हे या शतकातलं सर्वात शक्तिशाली वादळ होतं. तब्बल तीनशे किलोमीटर प्रति तास या वेगानं वादळ Jamaicaत धडकलं. आजवरच्या घातक चक्रीवादळांमध्ये हे वादळ चौथ्या श्रेणीत होतं. Jamaicaच्या किनारपट्टीवर पंधरा ते वीस फुटांपर्यंत लाटा उसळत होत्या. चक्रीवादळामुळे शहरातील घरांवरून छप्पर उडाली. पुराच्या पाण्यात अवजड गाड्या वाहून गेल्या. Jamaicaत दोन दिवसात तब्बल चाळीस इंचापर्यंत पाऊस पडला.
जमैकानंतर क्युबामध्येही मेलिसा वादळानं असंच धुमशान घातलं. सध्या इथेही बचाव कार्य मोठ्या प्रमाणात केलं जात आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणात मदत या देशांमध्ये पोहोचतीये. त्यामुळे लवकरच या देशांमधील उपासमार संपावी अशी आशा व्यक्त केली जाते. Bureau report, N D T V Marathi.